सकळ विद्यांचे अधिकरण तेच वंदो श्रीचरण श्री गुरूंचे. जयाचे आठवे शब्द सृष्टी अंगवे सारसता घवे जिव्हे से वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारोखे म्हणे ओळंगणे अक्षरासे भावाचे अवतरण अवतर विते न खून आता चढे संपूर्ण तत्वबोध. श्री गुरूंचे पाय जय हृदय घेऊ सुनिठाय एवढे भाग्य होय उन्मेषासे ते नमस्कार आता. श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबराय जगद्गुरु तुकोबाराय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक हेतुकी अकारण करून अशा कृपेने ग्रंथराज ग्रंथज्ञ आपण श्रीमद भगवद्गीतेतील म्हणजेच ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना किती विषय पाहिले आपण?
4.
किती? दंभित्वम याचा विचार करत असताना है ना, किती पाहिले? ओवी संख्या
4 क्रमांक.
बरं असो, आता तुम्ही काय सांगायला तयार नाहीत, मी सांगतो काहीतरी. आपला विषय सुरू होता त्या दंभित्व अदंभित्व याचा विचार करत असताना नाना कृषीवळ वापले है ना, म्हणजे नाना कृषीवळ आपले पांघरवे पेरले त्याचे झाकी निपजले दानपुण्य. त्यातच आपण पाहत होतो की वरी वरी देहन पूजी ही ओवी पाहिली आपण. व आणि लोका ते न रंजी, वरून वरून देहाची पूजा सगळ्यांकडून करून घेत नाही. लोका ते न रंजी आणि लोकाला रंजवीत नाही, म्हणजे लोकाला जास्त म्हणजे अशा इत्यादी कथा वगैरे सांगून लोकांना रंजवण्याकरता मग लोकांचं मनोरंजन करत नाही, त्यांना खुश करत नाही. आणि आपण केलेला धर्म स्वधर्मवाग ध्वजी बांधून आणि आपण केलेल्या धर्मास या वाणीच्या ध्वजेवर बांधत नाही, म्हणजे स्वधर्माचं वाणीनं वर्णन करत नाही.
पुन्हा काय करतो? परोपकार न बोले, न मिरवी अभ्यासले, न शके विकू जोडले स्फितीसाठी. जो परोपकार न बोले, आपण केलेला परोपकार वाणीद्वारे जो बोलवून दाखवत नाही. न मिरवी अभ्यासले, जो परोपकार बोलत नाही आणि आपण केलेल्या अभ्यासाचे मिरवणूक लोकांमध्ये करत नाही. याच्यावरच आपण ती कथा सांगितली होती कालची. न शके विकू जोडले स्वीतीसाठी, आणि जे प्राप्त झालेलं आहे ते कीर्तीसाठी विकत नाही. कीर्तीकरिता प्राप्त झालेल्या ज्ञानाचा विक्रा जो विक्रय करत नाही. बरं, आणखी काय? शरीर भोगाकडे पाहता कृपण आवडे, एरवी धर्मविषयी थोडे बहु न म्हणे. शरीर भोगाकडे पाहता कृपणू आवडे, ज्याप्रमाणे कृपण मनुष्य आपल्या शरीराच्या उपभोगाकरिता तसा कसा वाटतो? कृपणासारखा वाटतो. म्हणजे शरीराला खाणं पिणं देण्याविषयी जणू हा काही कृपण आहे. पहा, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी साखर वर्ज्य केली पाहिजे. साखर खाल्ल्यानं शरीरात तेजी राहत नाही, म्हणजे हा एक भोग आहे ना, शरीरामध्ये स्फूर्ती राहत नाही, शरीरामध्ये आळस निर्माण होतो, अनेक काय काय आहेत हे ना. पण ते बंद होणं कठीण आहे का सोपं आहे? मग प्रत्येक गोड पदार्थ खायला भेटणार नाही. गुळ चालेल, साखर म्हणजे शरीर भोगाकडे ते चांगलं नाही लागत. पाहता कृपण ऐसा वाटे है ना, कृपणासारखा तो मनुष्य वाटतो. एरवी धर्माविषयी थोडे बहु न म्हणे, आणखी या धर्माविषयी थोडंफार अधिक काहीही बोलत नाही. धर्माविषयी त्याच्या अंतःकरणात म्हणजे तो काही सांगत नाही, मी एवढा धर्म करतो है ना, थोडेफार हे ना म्हणता हवा तेवढा खर्च करतो बस. म्हणजे धर्माविषयी जर खर्च करायचा झाला, शरीराच्या स्वतःकरता खर्च करत नाही, परंतु धर्म करायचा असेल तर वाटेल तितका खर्च करतो, त्याच्यात कमी जास्तपणा पाहत नाही.
हे सांगितलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये कमी जास्तपणा म्हणत नाही, वाटेल तेवढा खर्च करेल. कुठे? धर्मामध्ये. पण शरीर भोगाविषयी तो कमी जास्त म्हणत नाही. शरीर भोगाविषयी काहीच करत नाही आणि धर्माविषयी वाटेल तेवढा, म्हणजे कमी जास्त म्हणत नाही, कमी झालं की जास्त झालं. घरी दिसे सांकड, देहीची आई ती रोड, परिदाने जया होड सुरतरुसी. घरी दिसे संकड, स्वतःच्या घरामध्ये टंचाई वाटते, जणू काही काहीच नाही याच्याकडे. म्हणजे लोकावर उपकार करतो पण हा, पण घराविषयी घरी टंचाई दिसते. देहाची आई ती रोड, आणि देह जर पाहिला तर जणू काय रोड आहे, वाळलेला आहे, एकदम पातळ आहे, म्हणजे एकदम अशी हा तोच पैलवान आहे ना, एकदम पातळ. आणि परिदानी जया होड सुरतरुसी, परंतु दान देत्या देण्यामध्ये सुरतरू कल्पतरूची बराबरी करू लागतो. म्हणजे कल्पतरू ठेंगणा होईल इतकं असीम दान हे देत असतात. म्हणजे दान देण्यामध्ये सगळ्यात पुढे, कल्पतरूला लाज वाटावी इतकं दान देण्यामध्ये. घरी काही नाही, स्वतः काय खात नाही, पण दुसऱ्याला देण्याकरता सगळ्यात पुढे. असं कल्पतरू है ना. संत ह्या या संताचे हे देणे कल्पतरूहुनी दुने, है की नाही, चिंतामणी ठेंगणा झालेला, इतकं यांचं देणं राहतं. या प्रकारे हे महात्म्य आहेत. पुन्हा हा कसा आहे? किंबहुना स्वधर्मी थोर, अवसरी उदार, आत्मचर्चे चतुर, हे रवी वेडा. हा किंबहुना फार सांगण्यानं काय लाभ? स्वधर्मी थोर, आपल्या धर्माचे आचरण करण्यामध्ये तो फार मोठा आहे, श्रेष्ठ आहे. स्वधर्मी थोर. दुसरा कसा आहे? अवसरी उदार, आणि योग्य वेळेला जसं आले लगेच जे देण्याकरिता उदार असतो. प्रसंग आला ना तर दिलं पाहिजे, त्यावेळेस उदार आहे. बर. आणि बाकी आत्मचर्चेविषयी आत्मचर्चे चतुर येडवी वेडा. आणि आत्मचर्चा करण्याविषयी तो चतुर असतो आणि एरवी पाहिलं तर वेडा. अन्यथा अन्य काळी जर त्याच्याकडे पाहू गेलं तर तो कसा असतो? वेडा असतो. म्हणजे त्याच्याकडे वेड्यासारखा तो राहतो. आत्मचर्चेविषयी निर्णायक वादात तो चांगला विचार करू लागतो, बाकी इतर गोष्टीच्या विषयी वेड्यासारखा निवास करतो. मग ते त्याच्याकडे पाहत काही नाही. पुढे पहा, आणखी बोलतात, केळीचे दळवाडे हळू पोकळ आवडे, परी फळोनी गाढे रसाळ जैसे. केळीचे दळवाडे हळू पोकळ आवडे. पहा, केळीचं दळवाडं म्हणजे केळीचं ते मधला भाग असतो ना, तर किंवा पान हळू कोमळ आणि आतलं ते केळी पाहिलं पोकळ वाटतं. परी फळोनी गाढे रसाळ जैसे. आतमध्ये काय नाही, कोमल आहे असं वाटतं, परंतु फळाला आलं तर अतिशय रसाळ आहे आणि गाढ आहे, कठीण आहे, भरीव आहे. केळी आतून कशी घनवट भरीव असते की नाही, त्याची सगळा कोबा, त्याचा बोर्डचा बुंथा सगळा पोकळ कोमळ, त्याला असं धरलं की लगेच मोडून जातं ते. परंतु आतलं केळ एकदम भरीव राहतं. तसं हा महात्मा आहे, वरून वरून असा पोकळ वाटतो, परंतु आत ज्ञानदृष्टीनं पाहिलं तर अतिशय मजबूत. मग जसं मेघ आहेत, आता तेच सांगत पहा, का मेघाचे अंग झील दिसे वाऱ्याने जैसे जाईल, परिवर्षती नवल घनवटते. पहा, मेघाचे अंग झील, मेघाचं शरीर हे जणू काय हलकं असतं आहे की नाही. जसे जैसे वाऱ्यानं जाईल, वाऱ्यानं उडून जाण्यासारखं दिसतं आणि जातातही मेघ आहेत, परंतु वर्षती नवल घनवट, परंतु वर्षाव झाला तर घनीभूत पाण्याचा वर्षाव करतात. मग ते पाणी वाऱ्याला पळवू म्हणा, नाही करू शकत. अरे थेंबाला जरी घेऊन गेला तर किती थेंब पडतात वरून. वा कावधानात थेंब जर आले घेऊन किती किती जाईल? अर्धा किलोमीटर. तिथून सुटला जसं अर्धा किलोमीटरच्या वर काय जाणार आहे, खालीच पडतो. आणि त्याच हे झालं ते मेघ ढगफुटी झाली म्हणजे त्या जागच्या जागेवरच त्या मेघातून पाणी खाली आलं. ढग फुटत नसतो आपण बोलतो है ना, म्हणजे पाणी एकदम पाणी झालं, ते एका जागेवरच पाणी होऊ लागलं. तर मग काय होतं, सगळ्या साक्षात खालीच पडतं ना. मग तसंच पहा किती वारा सुटला, मेघानं खाली आलेलं पाणी, पन्हाळ्याचं पाणी असं खाली ओढ लागलं, किती लांब पळतं. म्हणजे घनवट ज्याप्रमाणे वर्षा होते त्याप्रमाणे हा साधू असतो. तैसा जो पूर्णपणे पाहता धाती आयनी, एरवी तरी वाणी तोची ठाय. सांगतात की तैसा जो पूर्णपणे पाहता आयनी धाती, त्याप्रमाणे जो पूर्णपणामध्ये पाहिला असता, पूर्णपणाकडे दृष्टी ठेवली असता आयनी धाती. आयनी धाती म्हणजे बुद्धी तृप्त होते. याकडे लक्ष दिलं तर बुद्धी काय होते? तृप्त होते. आयनी धाती एरवी तरी वाणी तोची ठाये. एरवी पाहिलं तर वाणीत कंगालपणातला तोच एक आश्रय असतो. म्हणजे बुद्ध्या त्याच्याकडे पाहिलं तर तृप्त होतात, पण कंगाल पाहिलं पैशाच्या दृष्टीनं, लौकिक दृष्टीनं, तर तोच एक सगळ्यात मोठा कंगाल असतो. म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे दरिद्री तोच, दुसरा त्याच्यासारखा दरिद्री कोणी नाही. हे असो या चिन्हांचा नटनाच ठाई जयाच्या जान ज्ञान तयाच्या हाती चढले. हे राहू द्या, या चिन्हांचा जयाच्या ठाई नटनाच, अशा चिन्हांचं ज्याच्या ठिकाणी नृत्य असतं, म्हणजे असे चिन्ह, अशा चिन्हांचा ज्याच्या ठिकाणी उत्कर्ष असतो. हे चिन्ह ज्याच्या ठिकाणी उत्कर्षास प्राप्त होतात, हे असो जया चिन्हांचा, हे ना, हे असो या चिन्हांचा जयाच्या ठाई नटनाच, असा नटनृत्य ज्याच्या ठिकाणी असते, जाण ज्ञान तयाच्या हाती चढले. त्याच्या हाती ज्ञान चढलं, त्यालाच ज्ञान प्राप्त झालं असं समज. म्हणजे हे चिन्ह ज्याच्या ठिकाणी असतात त्याला वास्तविक ज्ञान प्राप्त झालं असं तू समजावं. ठीक ना? आता त्याच्याच ठिकाणी ज्ञान आहे असं समजावं भगवंताने सांगितलं. यानंतर पैगा आदंबपण मनितले ते हे जाण, आता ऐक खून अहिंसेची. भगवान बोलतात, अरे अर्जुना, अदंबपणा जो म्हटला तो हा आहे असं समज. आता अहिंसेची खूण ऐक, जे अहिंसेचं लक्षण अहिंसा कशाला म्हणतात ते तू ऐक. मग अहिंसा सांगतात श्री ज्ञानोबा श्री भगवान परमात्मा अर्जुनाला, तरी अहिंसा बहुती परी बोलिली असे अवधारी, आपुलिया मतांतरी निरूपिली. पा तरी अहिंसा बहुती परी बोलिली असे, ऐक, आपापल्या मतांनुसार तिचं निरूपण केलेलं आहे. आपापल्या मतात है ना निरूपिली असे, निरूपण केलंय. आणि अहिंसा अनेक प्रकारची सांगितलेली आहे. प्रत्येक स्वबुद्धीनुसार अहिंसेचं निरूपण करतो. प्रत्येकाचं मत वेगळं वेगळं अहिंसेविषयी आहे. कसं आहे? परिते ऐसी देखा जैशा खांडोनी या शाखा, मग तयाची या बुडखा कुंपकीजे. परंतु ते मत अशा प्रकारचे आहेत. म्हणे झाडाला मला वाढवायचं आहे, मग काय करायचं? काय अहिंसा आहे? सगळ्या फांद्या तोडून टाकायच्या है ना, मग त्याच्या बुडामध्ये कुंपण करून खत टाकायचं. या प्रकारची अहिंसा आहे. बरं, झाडाच्या फांद्या काढल्या त्याला दुःख होणार का सुख रे? आणि म्हणे की आम्ही झाडाला फार पोसवतो, अहिंसा करतो झाडाची.
कधी कधी ते वाऱ्या काढून.
<laughs> मग तेच आता सांगतात ना, म्हणजे अहिंसा एकच झाली, ही वेगळी अहिंसा. तोडायचे हातपाय आणि नंतर मग म्हणायचं आता मलमपट्टी करवतो. या प्रकारे ही अहिंसा आहे.
का बाहू तोडून पचविजे, मग भुकेची पिढा राखीजे, नाना देऊळ मोडून किजे पवळे देवा. काय केलं? हात तोडायचे है ना, बाहू तोडून पचविजे, हात तोडून शिजवावेत. आणि मग नंतर म्हणावं ओहो, आणि तेच घेऊन शिजवून त्याला भुकेची पिढा राखायची आणि ते त्याला खायला द्यायचं. त्याचे हात तोडायचे, शिजवायचे आणि त्याला भूक लागलेली म्हणून ते त्याचे हातच तोडलेले सब्जी बनवून त्याला खायला द्यावं. या अशा प्रकारची काय झाली अहिंसा आहे. काही काही अशा प्रकारची अहिंसा आहे. किंवा नाना म्हणजे किंवा देऊळ मोडून देवा पवळे खिजे, किंवा देऊळ आपलं मोडावं, देवळाच्या सगळ्या भीती पाडाव्या, म्हणे काय कुंपण करायचं आहे आणि त्याचा आवार प्रावार तटबंदी करायची. देवळच मोडा, दगड कुठून आणणार, ते काढायचे आणि तिथं लावायचे, है ना. अशा प्रकारची अहिंसा आहे. तैसी हिंसाची करुणी अहिंसा निपजविजे हा ऐसा पय पूर्वमीमांसा निर्णयो केला. त्याप्रमाणे हिंसा करूनच अहिंसा उत्पन्न करणे असा पूर्वमीमांसेचा निर्णय आहे. काय करायचं? प्राण्याला मारायचं आणि त्याचा वध करून हवन करायचं आणि याला स्वर्गात पाठवायचं. हिंसा करूनच अहिंसा आहे. जे अवृष्टीचे नि उपद्रवे गादले विश्वाघवे, म्हणून पर्जन्यष्टी करावे नाना याग. का अवृष्टी झाले, पाऊस पडला नाही, त्या उपद्रवाने सगळं लोक जग गांजलं गेलं, दुःखी झालं. मग काय करावं? पर्जन्य याग करावा. मग पर्जन्य याग सांगतोय म्हणाल चांगलं तयार आहे पर्जन्य, तर के पर्जन्य याग करणं वाईट थोडंच आहे. पण पर्जन्य याग करत असताना काय करतात? जे पा तव ती इष्टीच्या बुडी पशुहिंसा तव रोकडी, तेव्हा त्या यज्ञाच्या बुडात पशुहिंसा तर रोकडी स्पष्ट आहे. मग अहिंसेची थडी कैसी दिसे? मग सांगा, मग अहिंसेचं थड म्हणजे अहिंसेचा शेंडा कसा दिसेल? पशुहिंसा झाली ना, म्हणून बोलतात ते तर उगवेल काय अहिंसा, परी पा पेरीजे नुसती हिंसा ते तर नुगवेल काय अहिंसा, परी नवल बापा दिवसा याज्ञिकांचा. पेरीजे नुसती हिंसा, केवळ नुसती हिंसा पेरावी, मग त्या ठिकाणी अहिंसा उगवेल का? नाही नाही, अहिंसेचा उद्गम होणार नाही. परी नवल बापा दिवसा या याज्ञिकांचा, परंतु अरे अर्जुना, या याज्ञिकांचा ना नवल आहे, धैर्याचे नवल आहे. ते तरी म्हणतात त्याला अहिंसाच. बरं म्हणे आणखी दुसरे कोण?
कर्मकांडे अहिंसा.
हां, त्याला अहिंसा म्हणतात, आम्ही अहिंसा करतो. पण याज्ञिक पशुहिंसा आता सामान्य कर्मकांड करणं त्याच्यात नाही, ते तेवढं त्याच्यात काय हिंसा आहे? मोठमोठे याग, त्याच्यात हिंसा. दुसरी पहा, आता आयुर्वेदाचं मत आलं. आयुर्वेदाचं मत पूर्ण तर होणार नाही, पण पाहू थोडं घेऊ. आणि आयुर्वेदा आघवा तो याच मोहरा पांडवा, जो जीवा कारणे करावा जीव घातो. आणि आयुर्वेद, संपूर्ण आयुर्वेद याच मार्गाला लागलेला आहे. का? जीवा कारणे करावा जीव घातो. जीव एका जीवाकरता दुसऱ्या जीवाचा घात करावा लागतो, आहे की नाही? काय होतात पहा, सांगतात, नाना रोगे आळली लोळती भूते देखिले, ते हिंसा निवारावया केले चिकित्सा वय. अनेक प्रकारच्या रोगानं तापलेली, पोळलेली, भूत लोळलेली, गडबडा लोळलेली प्राणी पाहिली, मग ते हिंसा निवाराया चिकित्सा केले. आणि त्यांची ती दुःख त्यांना झालं, ती हिंसा दूर करण्याकरता काय केली? चिकित्सा. काय केली? हिंसा दूर करण्याकरता चिकित्सा केली. मग चिकित्सा आरंभ केली तर होतं काय? तरी सांगतात,
ते चिकित्से.
तम चिकित्से पहिले एकाचे कंध खानविले आणि एका उपडविले समोरे सपत्रे. मग त्या चिकित्सेच्या अगोदर एकाच्या मुळ्या खाणून काढल्या, खालून तोडून, झाड नाही पाडत, खालच्या मुळ्या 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 तोडून काढल्या, कंद खणविले. बरं, आणि दुसरे तर पान मुळासह सपत्री समूळी उपडविले. काही झाडच उपटून काढून डायरेक्ट घेऊन येतात. ही अहिंसा आहे.
का हिंसा आहे? हिंसा झाली ना हो. एका हिंसेकरता अहिंसेकरता दुसऱ्याची हिंसा केली. बरं, दुसरं आणखी सांगतात, एके आड मोडविली अजंगमाची खाल काढविली, एके गर्भिणी उकळली पोटा माझी. काही जण आडवीस मधूनच मोडून काढली. अजंगमाचे जे स्थिर वृक्ष आहेत त्यांची साल काढून टाकतात. एक एक गर्भिणी उकडलेली पोटा माझी. काही गर्भिणी असतानाच त्यांना तसं त्याच्या आतच उकडून काढतात, मग खायला देतात. हां, किती समस्या आहे. कंस कंस गर्भिणी उकडली तसंच ठेवून उकडतो की नाही? मग आता त्याचे जीव नाहीत का बियामध्ये? ही आणि हिंसा आहे. अजात शत्रू तरुवरा सर्वांगी देवविल्या शिरा, ऐसे जीव घेऊन धरून धरा कोरडे केले. अजात शत्रू जो कोणाचाच शत्रू नाही अशा वृक्षाला सर्वांगी छिद्र पडतात आणि त्याच्यातला रस काढून घेतात, त्याचा गोंद काढतात. आता गोंद निघत नाही ना म्हणतात, वृक्षाला गोंद का निघत नाही ना? त्याला असं घाव मारून सोडावं लागतं. घाव मारून सोडला तेव्हा त्याला डिंक येतो. आता गावाकडे डिंक येत नाही ना? हां, पहिल्यासारखं येत नाही का? का झाडं बी आता कलियुगी झाली. हा काय
झाड वाढायला लागले कमी
हां
नाही नाही, झाडं जे डिंकाचे झाडं कमी झाले, दुसरे झाडं वाढायला लागले गिरी बाबा, त्यामुळे डिंक कमी झाले.
तर्क विचित्र मला तर झाडं वाढायला लागले म्हणे, मग त्यांना उपटून टाका म्हणा. ऐसे जीव घेऊन धनुर्धरा कोरडे केले. अशा प्रकारे त्यांचा जीव रस काढून काढून या अर्जुना त्यांना कोरडस करून ठेवलं. या प्रकारे आपण विचार पाहिला आणि पुढचा विचार नंतर पाहू. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते.
पूर्णमेव.